हा, संदीप तांबे बोला, कुठून बोलताय तुम्ही?
तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, गाव मसुर्ली.
एक मिनिट हा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
हो.
बरं बरं, बोला दादा, काय अडचण तुमची?
आम्ही माग प्रश्न विचारल्याप्रमाणे जसं आपण कलिंगड आणि खरबुजाचं जे शेड्यूल देत आहे,
बरोबर.
तेच शेड्यूल आपण काकडी दोडक्याला वापरलं तर चालेल का, काही वेगळं असतं?
नाही नाही, वेगळं असतं. काकडी दोडक्याचा जो पिरियड आहे तो 4.5-5 महिन्याचा आहे. कलिंगडाचा पिरियड हा 60 दिवसाचा आहे. तर दोन्ही वेलवर्गीय पिकं जरी असले तरी दोघांचं शेड्यूल वेगळं आहे.
हो
लागवडीचं अंतर दोघांचं सेम ठेवलं तरी चालेल, 5 बाय 1.25 किंवा 6 बाय 1.5 किंवा 5 बाय 1.5 झिगझॅग पद्धतीने.
हो हो. हा.
पण त्यांचं जे वेळापत्रक आहे, खताचं वेळापत्रक असेल, आळवणीचं वेळापत्रक असेल, हे थोडं वेगळं आहे.
हो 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 हो.
हा, तर ते तुम्हाला वेगळं वापरावं लागेल.
बरोबर. जसं आपण नाही का, हो, जसं कलिंगड मध्ये नाही का जास्त म्हणजे पोटॅशची आवश्यकता असते शेवटच्या दिवसामध्ये.
हा,
हा, तसं काकडी दोडक्यामध्ये त्याचं वेगळंही असेल ना शेड्यूल वगैरे?
वेगळं आहे, वेगळं आहे, वेगळं आहे. एकाच वेळेस मॅच्युरिटी नाहीये.
हो
बघा, कलिंगडाचं काय होतं की एकाच वेळेस हार्वेस्टिंग येणार आहे. काकडीमध्ये एकाच वेळेस हार्वेस्टिंग येणार नाहीये.
हो हो.
त्याची हार्वेस्टिंग ही साधारण 1.5 महिने 2 महिने चालणार आहे, टप्प्याटप्प्याने चालणार आहे.
नाही, हा.
त्यामुळे त्याचं वेळापत्रक आणि याच्या वेळापत्रकामध्ये फरक राहील.
हो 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 हो. आणि आमच्याकडं सर एक प्रॉब्लेम खूप येतोय काकडी आणि दोडक्याला.
हम्म.
दोन प्रॉब्लेम आहे. एक म्हणजे आपली कळी जी आहे ना, कळी पिवळी पडणे.
बरोबर.
म्हणजे आपण त्याच्यावर नाही का डावणीचा अटॅक जरी नसला किंवा कोणता अन्नद्रव्याची कमतरता जरी नसली तरी तो प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण नाही म्हणतो प्लॉटवर भुरी नाही, डावणी नाही, कॅल्शियमची कमतरता नाही, आपण बोरान बरोबर दिलेलं आहे, तरी पण पिवळी पडण्याचं प्रमाण हे का असतं, याचं काही उपाय?
त्याला बघा, त्याला 2-3 कारणं जोडता येतात. एक कारण पहिलं सगळ्यात की कॅल्शियमची डिफिशियन्सी आपण म्हणतो नाहीये, पण जर असं होत असेल तर कॅल्शियम आणि बोरॉनची फर्स्ट डिफिशियन्सी त्यावेळेस असते, पहिली गोष्ट.
हो हो
नंबर 2, त्यावेळेस जर समजा सकाळी दव पडत असेल, धुकं पडत असेल, त्यावेळेस कुठल्याही फुलं येणाऱ्या पिकांना फुलधारणा व्हायला अडचण होते. मग त्यावेळेस सकाळच्या वेळेस किंवा अल्टरनेट 1 ते 2 दिवसानंतर आपल्याला चांगल्या कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक बुरशीनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही हारू घेऊ शकता किंवा नेटिव्हो घेऊ शकता किंवा अमिस्टार घेऊ शकता किंवा कॅब्रिओटॉप घेऊ शकता.
हो हो
तर तुम्हाला अल्टरनेट 1 किंवा 2 दिवसाआड चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे.
हो
आणि तिसरं कारण, काकडी पिकाला ना सेटिंग भरपूर असतं, म्हणजे फुलं भरपूर येतात. समजा 50 काकड्या आल्या तर 50 काकड्यांना पोचण्याची तयारी ही झाडाची पाहिजे.
हो हो. हो हो.
त्यासाठी जमिनीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम, स्फुरद आणि पालाशची मात्रा पुरेपूर पाहिजे. ती मात्रा जर कमी पडत असेल तरी सुद्धा आपल्याला वरती फुलगळ किंवा फळगळ जाणवेल. तर हे तीन कारणं आहेत. मग याच्यासाठी तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉन देणे, दुसरं चांगल्या बुरशीनाशकाची अल्टरनेट 1 ते 2 दिवसाआड फवारणी घेणे आणि तिसरं जमिनीमध्ये स्फुरद आणि पालाशची मात्रा अवेलेबल करणे.
हो. हम्म.
याच्यासाठी मी सोल्युशन तुम्हाला असं देईल, वरती तर फवारणी आणि ड्रिंचिंग ह्या दोन गोष्टी झाल्या, पण स्फुरद मिळण्यासाठी ह्या दिवसामध्ये फॉस्फरिक ऍसिडचा वापर केला तर जास्त फायदेशीर राहील. 1.5 किलो फॉसिड, अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड जर एकत्र दिलं तर पीएच पण बॅलन्स होतो आणि फॉस्फरस मिळायला सोपं होतं, रूट झोन स्ट्रॉंग होतो, जमिनीत थोडीशी गरमी पण तयार होते.
हो.
तर हे जर सोल्युशन तुम्ही वापरलं तर जे वरती सेटिंग जी पिवळी पडते हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल.
आणि सर एक मागच्या वर्षापासून काकडीवर एक नवीन प्रॉब्लेम आलाय, तो माझ्या निदर्शनास आलाय, कारण 5 वर्षापासून मी kakdipik करतोय. तर म्हणजे गेल्या वर्षी काकडीवर आहे ना अशी चालू झाल्याच्या नंतर पानं पिवळे पडून एक व्हायरसच्या प्रकारे, मोझॅक व्हायरस नाही पण पानं पिवळे पडून आणि नाही का काकडी लवकर उलगून गेली, म्हणजे जे तिचा जो तोडा व्हायला पाहिजे होता तो तेवढा झाला नाही झाला, पानं पिवळे पडल्यामुळे ना त्याचा हे होऊन गेलं लगेच, कमी माल निघून आणि लवकर काकडी हे गेली,
हं. आवाज येतो ना. हो.
बघा त्याला आता ओके ओके, मला तुमचा प्रश्न लक्षात आला.
पिवळे पानं पडले होते.
आता त्याला व्हायरस जर असेल तर व्हायरससाठी आपल्याकडे खूप चांगलं सोल्युशन आहे. जेव्हा तुम्हाला शेड्यूल मिळेल तर त्याच्यामध्ये अरेना गोल्ड नावाचं एक औषध आहे. 21 दिवसाला 30 ग्राम डोस कुठल्याही कीटकनाशकासोबत किंवा बुरशीनाशकासोबत जर तुम्ही घेतला तर तुम्हाला व्हायरस खूप चांगला कंट्रोल मिळेल.
हो हो. हो.
कालच मला एका शेतकऱ्याने प्रतिक्रिया दिली, बहुतेक सोलापूर जिल्ह्यातला आहे, काकडीचंच पीक आहे आणि व्हायरसची सुरुवात होती आणि 3-4 दिवसापूर्वी स्प्रे घेतला अरेना गोल्ड 30 ग्राम आणि ऑक्सिजन सोबत 50 मिली, तर व्हायरस 100% कंट्रोल होईल.
हो हो.
दुसरं काय होऊ शकतं, पावडरी मिल्ड्यू म्हणजे भुरी आणि डावणी जर अचानक जास्त प्रमाणात झाला, सकाळचं जे पाणी आहे ना, जे दव पडते ती जर जास्त काळ पानांवर राहिली तर डावणी आणि भुरी 100% वाढू शकतो.
हो. हम्म.
तर त्याच्यासाठी आपल्याला आता बाहेरचं एक बुनोस आहे, टेबिकोनोझॉल 39.5% हा जो कंटेंट आहे हा कंटेंट तुम्हाला भुरीसाठी चांगला काम करेल. किंवा मग नॉर्मल रेंज तुम्ही फॉलिक्युअर घेऊ शकता, कस्टोडिया घेऊ शकता, लुना घेऊ शकता किंवा बुनोस घेऊ शकता. अशा औषधांचा जर वापर केला बुरशीनाशकाचा आणि अरेना गोल्डचा एकत्र, तर या सगळ्या समस्या बिलकुल येणार नाही, माझी गॅरंटी.
हो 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 हो. आणि सर ते तुम्ही जे शेड्यूल प्रमाणे आरिना चॉकलेट वापरायला सांगताय, मग आता आरिना गोल्ड वापरायचं का आरिना चॉकलेट वापरायचं?
अरेना चॉकलेट व्हायरस येण्यापूर्वी जर वापरला तर स्वस्त औषध आहे, म्हणून व्हायरस येण्यापूर्वी ते वापरायचं. पण जर व्हायरस दिसत असेल तर तुम्ही अरेना गोल्डचाच वापर करा.
हो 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 धन्यवाद सर.
ओके, ठीक आहे. अजून काय अडचणी असल्या तर WhatsAppला मला टाका, मी तुम्हाला सोल्युशन नक्की देईन.
हो हो हो. हो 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 हो.
धन्यवाद संदीपजी.